उद्घाटक हरिभक्त परायण, युवा कीर्तनकार, प्रबोधनकार, युवकाचे प्रेरणास्थान, ख्यातनाम वक्ते, प्रखर विचारवंत आदरणीय सोपानदादा कनेरकर यांना मी विनंती करतो की आपले या ठिकाणी विचार प्रकट करावं. आदरणीय सोपानदादा.
रत्नाकरा धोतपदा हिमालया किरीटिनीम ब्रह्मराजर्षी रत्नाढ्याम वंदे भारत मातरम. वंदनीय भारत माता, ज्या माणसानं हिंदवी स्वराज्याचं स्वप्न रचलं ते प्रौढ पुरंदर क्षत्रिय कलावतव्य सिंहासनाधीश्वर अखंड कलंकित राजकार धुरंधर राजा महाराज छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर छत्रपती संभाजीराजे, आम्हा तमाम तरुणांचा विशेष स्वामी विवेकानंद, अयोध्या निवासी अवतरे भगवान प्रभू श्रीराम, ज्यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त आजचं पुष्प गुंफल्या जाते अशा आदरणीय मान्य श्री रामभक्त वामनरावजी फाये, आजच्या कार्यक्रमाला अध्यक्षस्थानी असलेले आमचे आदरणीय मार्गदर्शक भारतीय जनता पक्षाचे संघटन मंत्री आदरणीय उपेंद्रजी, आजच्या या कार्यक्रमाचे वक्ते आदरणीय आमचे मार्गदर्शक आदरणीय प्रशांतजी, आजच्या या कार्यक्रमाला प्रामुख्याने उपस्थित संपूर्ण आदरणीय मंच, आता सगळ्याचे नाव की माझ्या पाठ नाही, इथे माझ्या शेत नाही, इथे मतदान नाही, संपूर्ण आदरणीय मंच, आचार्य प्राचार्य चित्रकार पत्रकार, खाली बसले, समोर बसले, आज बसले, बाजू बसले, मागे उभे असले, चपला घालून आले, सपत्नी आले, बायको सोबत नवरा सोबत आले, जेवून आले, खाऊन आले, पिऊन आले, कधी ना आलेले, पहिल्यांदा आले, कोणाला येऊन दिलेले आणि एवढा चांगला कार्यक्रम चालू असताना दांडी मारलेले, मी सर्वांना जय श्रीराम करतो. आपण तीन वाजतापासून कार्यक्रमाची सुरुवात केली, पाच वाजले, सर्वांना जायचं आहे, प्रत्येक जण घड्याळ पाहत आहे. मी एवढ्याच वेळेत बोलणार आहे. आता चांगदेव दादा कानात मला सांगत आले होते, सोपान दादा चहा मांडलाय म्हणे, फक्त चहा शिजायचा आहे म्हणे, तेवढे फक्त पाच मिनिट आपण बोलणार आहे. आजचा वाढदिवस, आज सकाळी मी बोललो तसं आजचं व्याख्यान माझ्या इथंच होतं, पण प्रशांतजी मला असं समजलं की प्रशांतजी आणि उपेंद्रजी येणार आहे आणि यांनी मला ठरवलं की तुमच्या समोर मला व्याख्यान करायचं आहे. मी म्हटलं मी अजिबात येत नाही, माझ्यासाठी काहीतरी वेगळी व्यवस्था करा, तुम्ही दोघं असल्यावर मी प्रमुख वक्ता म्हणून इथं येणं ते अजिबात जमणार नाही. पण चांगदेव दादा म्हणे मग तुम्ही दुपारच्या सत्राला उद्घाटक तरी म्हणून राहा म्हणे. एवढ्या मोठ्या सिनियर लोकांमध्ये माझ्यासारख्या लहानशा माणसाला येणं उद्घाटक ठेवलं, त्याच्याबद्दल फाये परिवाराचे आभार मानतो. आजचा या कार्यक्रम सकाळचं व्याख्यान, आजचा कार्यक्रम, आजचा अभिष्टन राम भक्ताचा, रामाचा भक्त आहे, रामाशिवाय पर्याय नाही आहे. आणि जो रामाशिवाय पर्याय असेल तर राम नाही आहे. आयुष्याला आराम लागत झाला राम म्हटला पाहिजे आणि आयुष्याला पूर्ण विराम लागत राम नाही म्हटला पाहिजे. म्हणून शेवटच्या क्षणी म्हणला ते राम नाम जोरानं म्हणा, राम नाम जोरानं म्हणा, मागचे म्हणा राम नाम म्हणत जावा, प्रॅक्टिस होते दादा. रामाशिवाय पर्याय नाही. जो रामाशिवाय पर्याय असेल तर राम नाही. मागच्या काळात उपेंद्रजी ज्या ज्या लोकांनी रामाले पकडून ठेवलं होतं तेच ते लोक तरले. जैन रामाले सोडलं दादा ते घरी जाऊन बसले दादा. रामाशिवाय पर्याय नाही. आजच्या राम भक्ताचा वाढदिवस आहे. आदरणीय प्रशांतजी बोलले दादा त्या रामाचा दगड तरला, रामाचा दगड तरला, पण या इहजीवनाचा दगड तरला पाहिजे. या माणसाला देवानं सुंदर चांगलं शरीर दिलं, नाकोड्या चरचर केला, फेऱ्या लावले, पॉन्ड्स लावलाचं काम ठेवलं नाही. गर्गसंहितेमध्ये वर्णन आहे, दुर्लभं त्रयमेवेत्त देवानुग्रह हेतुकम मनुष्यत्वम मुमुक्षत्वम महापुरुष संसारा. पद्मपुराणामध्ये वर्णन आहे, पुनर्वित्तम पुनर्वित्तम पुनर्भार्या पुनर्मयी यतत् पुनर्लभ्यम न शर्र पुनः पुनः. पुनर्वित्तम लोकांकडे पैसा की ठेवा कुठं समजत नाही, मग तो धनवान असेल तो कुलवान गुणवान आणि शीलवान असेल अजिबात होत नाही दादा. वामनराव दादा त्यांचा अभिष्टचिंतन आहे, त्यांच्या घरच्यांमुळं, त्यांच्या परिवारामुळं, त्यांच्या लेकरामुळं धनवान असो की नसो पण कुलवान गुणवान आणि शीलवान आहे. पैसा कुठपर्यंत कमावतो? यहलोकीमध्ये सत्तरव्या वर्षी झाल्यानंतर आपल्या लेकरासमोर, आपल्या नातवासमोर आपलं अभिष्ट चिंतन एवढा मोठं होते, याच्यापेक्षा कोणतं मोठं भाग्य नसतं दादा. पुनर्वित्तम पैसा कुठपर्यंत कमावलाय तुम्ही? काकू तुमच्या घरात नळ आला, नळाच्या खाली पाण्याची बाटली लावली, त्या बाटलीतलं पाणी ओझरायला लागल्यावर नळाची तोटी बंद केलं जातं. एवढाच माणसा एवढाच पैसा माणसानं कमावला पाहिजे. तुमच्या घरात जर चार पाहुणे आले, चार पाहुणे आल्यावर तुम्ही काय करता? चार भाज्या, चार चटण्या, लाडू, बासुंदी, जिलेबी करता आणि कोपऱ्यात मिरचीचा ठेचा ठेवता. मग तुमचं काम काय असते? इकडलं सगळं खाल्ल्यावर मिरचीचा ठेचा असा घ्यायचा, असा लावाचा, असा घ्यायचा, असा लावाचा. तुमचं असं काम नसते. घेतला की मारला बक्का, घेतला की मारला बक्का, असं तुमचं काम नसते. तुमच्याकडे पैसा आहे हा तुमचा योग आहे, पण तुमचा पैसा अशा चांगल्या मार्गात खर्च होतोय ना, हा तुमचा क्षम आहे. तुम्ही संसारात आहात हा तुमचा योग आहे. तुम्ही संसारातून परमार्थ करता हा तुमचा क्षम आहे. तुमच्या ताटात मिरचीचा ठेचा वळला हा तुमचा योग आहे. दुसऱ्या दिवशी पिवळ्या गोळ्या घ्यायचं काम पडलं हा तुमचा क्षम आहे. तुमचं लग्न जुळलं हा तुमचा योग आहे. लग्नाच्या आधी बायको पळाली हा तुमचा क्षम आहे. तुम्हाला लॉटरीचं तिकीट लागलं हा तुमचा योग आहे. एक करोडचं बक्षीस ऐकलं अटॅकनं जाग्यावर मेला हा तुमचा क्षम आहे. त्या तिले मेसेज केला हा तुया योग आहे. तिनं तुला ब्लॉक केलं हा तुया क्षम आहे. दादा पैसा कुठपर्यंत कमावला पाहिजे? जो धनवान असेल तो कुलवान गुणवान शीलवान असल होत नाही दादा. पुनर्वित्तम पुनर्मित्रम पुनर्भार्या. भार्या म्हणजे काय होते?
भार्या म्हणजे पत्नी. आता तुमचं सांगत असेल ना, केळीचं पान टूर टूर फाटे, ते गेले कार्यक्रमाले मले हुरु हुरु वाटे. हो दादा, आजकाल तर नवीन निघालाय, माझे आमदार साहेब नवीन निघालाय, इवल्या इवल्या सस्याचे इवले इवले पाय, आमचे हे दिसत नाही भाजपात गेले की काय. हा दादा, म्हटल्याशिवाय राहत नाही. नवीन निघालाय. आता आम्ही कीर्तनकार वक्ते लोक आहे. उपेंद्रजी भरपूर वर्षानं माझ्या समोर आहे. मी आजच्याच दिवशी इथं बोलू शकतो, नंतर मध्ये कधी बोलायचा वेळ येणार नाही. आमच्या कीर्तनकार वक्त्याला भरपूर लोक विचारतात, महाराज तुमचा पक्ष कोणता? आमचा पक्ष हरिनामावर लक्ष, हाच कीर्तनकार वक्त्याचा पक्ष असला पाहिजे. ज्या पंजात ज्या पंजात घड्याळ आहे, ज्या पंजात घड्याळ आहे त्या हातात कमळाचं पुष्प घेणे आहे, त्या विठ्ठलाच्या चरणावर सोडणे आहे, या लोकांवर वक्तृत्व धनुष्यबाण चालवणे आहे. यायचे कान बरे झाले असन, यायच्या कानात तुतारी वाजवणार आहे, अंधार असन तर मशाल लावणार आहे. कधी स्कॉर्पिओ आहे, कधी फॉर्च्युनर आहे, कधी रेल्वे इंजिन आमच्या सोबत आहे. दादा समजलं असन तर फायदा, नाही तर काही अडचण नाही. पुढच्या वर्षी समजान पुनर्वित्तम पुनर्मित्रम पुनर्भार्या. आयुष्यामध्ये तुम्ही किती जगता हे फार महत्वाचं नाही आहे, तुम्ही किती जगता हे फार महत्वाचं नाही आहे, तुम्ही ते किती दिवस कसे जगता हे फार महत्वाचं आहे. तुमच्याकडे पैसा हे फार महत्वाचं नाही आहे, तुमचा पैसा कोणत्या मार्गाने आला हे फार महत्वाचं आहे. तुम्हाला लेकर किती आहे हे फार महत्वाचे नाही आहे, तुमचे लेकर किती न्यायनीती आचरणान चालतात हे फार महत्वाचं आहे. तुम्ही किती लोकांना जीव घालता हे फार महत्वाचं नाही आहे, तुम्ही त्या लोकांना कसं जीव घालता हे फार महत्वाचं आहे. आजपर्यंत भाषण व्याख्यान कीर्तन ऐकता हे फार महत्वाचं नाही आहे, आजच्या कार्यक्रमात किती घरी घेऊन जाता हे फार महत्वाचं आहे. तुम्ही सामाजिक राजकीय दादा क्षेत्रीय किती खेळ्या खेळता हे फार महत्वाचं नाही भो, पण वामनराव दादा सारखं या समाजामध्ये घर करणं हे फार महत्वाचं आहे दादा. तुम्ही कुटुंबासाठी कमावता, घरच्यांसाठी कमावता, हेच घरवाले हेच कुटुंबवाले जेव्हा तुमचा मरणाचा प्रसंग येतो तेव्हा हे म्हणतात की आता हा कमावणारा मेला पाहिजे, तर तुम्ही देवासाठी देशासाठी आणि धर्मासाठी जगा हो. या समाजाला वाटेल की दादा तुम्ही जगलं पाहिजे. आणि ते जगण्याची परिभाषा आजच्या दिवशी वामनराव दादांच्या माध्यमातून न्यायचा. मगाशी त्यांनी सांगितलं रामाचा दगड तरला, रावणाला असं वाटलं आपलाही दगड तरला पाहिजे. रावणाला मोठा दगड घेतला, दगडावर आलेला रावण दगड घेतला, दगड टाकला, दगड तरला. रावणाला वाटलं आपला दगड तरला, लंकेची प्रजाजन खुश झाली, अपना भी राजा अच्छा है, अपना भी रावण अच्छा है. रात्री मंदोदरी रावणाच्या कॅबिन मध्ये जाते विचारते, रावणजी तुम्ही दगड जरूर टाकला, तुम्ही दगड जरूर टाकला, दगड तरला कसा? रावण सांगते मी दगड जरूर टाकला, मी दगड जरूर टाकला, पण त्या दगडाच्या कानात सांगितलं तुले शपथ आहे रामाची, डुबला तर ही राम नावात ताकद होती दादा, तो राम घ्यायचा आणि या रामाशिवाय पर्याय नाही आहे. जो रामाशिवाय पर्याय असेल त्यात राम नाही आहे. मुरारी बापूला एक जण विचारतात, बापूजी तुमचा राम जर जळी तळी काष्टी पाषाणी आहे तर तुमचा तमाम हिंदूंचा आग्रह अयोध्येतील त्याच जागेसाठी काय? तेव्हा मुरारी बापू उत्तर देतात, गाडीचा टायर जर पंक्चर झाला आणि पंक्चर टायर जर दुरुस्त करायचा असेल तर पंक्चर वाल्याकडे जावं लागतं. तसं आमच्या तमाम हिंदूंची आस्था टिकवण्यासाठी, या आस्थेला पूजण्यासाठी आम्हाला अयोध्येतच जावं लागतं दादा. रामाशिवाय पर्याय नाही. जो रामाशिवाय पर्याय असेल त्यात राम नाही. हे माझ्या हातात घड्याळ आहे, हे राडोची घड्याळ आहे, माझ्या एका दलिंदर मित्रानं मला दिली आहे. ही घड्याळ पल्सवर चालते, पल्सवर. ही घड्याळ हाताच्या चोवीस तास जर दूर राहिली ही घड्याळ बंद पडते. ही घड्याळ हाताच्या चोवीस तास जर दूर राहिली ही घड्याळ बंद पडती. ही घड्याळ हाताच्या चोवीस तास जर दूर राहिली ही घड्याळ बंद पडती. आणि ही घड्याळ रामाच्या चोवीस तास जर दूर राहिली तर ही बी घड्याळ बंद पडती दादा. रामाशिवाय पर्याय नाही. जो रामाशिवाय पर्याय असेल त्यात राम नाही. र शब्द बारा खडीमध्ये सत्तावीसव्या ठिकाणी येतो. र नंतर येतो आ, आ शब्द हा दुसऱ्या ठिकाणी येतो. म शब्द बारा खडीमध्ये पंचवीसव्या ठिकाणी येतो. पंचवीस दोन सत्तावीस, सत्तावीस सत्तावीस चौपन्न. एका रामाची बेरीज झाली चौपन्न. मग एकदा राम म्हणत नाही आम्ही, माझ्यातला राम आणि तुझ्यातला राम, आत्मा आणि परमात्म्याचं मिलन चौपन्न आणि चौपन्न एकशे आठ. राम राम म्हटल्यावर एकशे आठ मण्याची माळ जपल्याचं पुण्य प्राप्त होते. म्हणून आपण एकमेकाला राम राम म्हणतो दादा. हा राम कृष्ण हरी दादा, हा राम हा देव देश धर्माचं काम आपल्या हातून व्हावं. वामनराव दादांचं जीवन रामासाठी, देवदेश धर्मासाठी गेलाय. धर्म त्यांनी सांगितला, धर्म म्हणजे हिंदू मुस्लिम शीख ईसाई धर्म होत नाही. धर्म म्हणजे न्याय नीती आचरण आणि सत्य म्हणजे धर्म होते. पण फार मोठी शोकांतिका आहे. स्वतःचा धर्म वाढाव कसा ख्रिश्चन लोकांकडून शिकला पाहिजे. स्वतःच्या धर्माबद्दल धर्ममान किती असावा हे मुस्लिम लोकांकडून शिकलं पाहिजे. आणि हिंदू म्हणून जन्म आल्यावर हिंदू धर्मावर टीका करणे आमच्या हिंदूंकडून शिकायला सर्वात मोठी शोकांतिका आहे. स्वतःच्या धर्माचा स्वाभिमान नाही, पण स्वतःच्या जातीचा स्वाभिमान पाडतो. पण कोणत्या जाती पाडतो? माळी, धनगर, वंजारी, तेली, माळी, नावी, मराठा, कोळी, हार, लोहार, सुतार, सोनार, कसार, कुंभार, गुरव, धनगर, गवळी, जैन, कोशी, लाडवणी, पात्र, चितारी, रंगारी आणि ब्राह्मण समाजात वाटले गेला. पण आमचं जगणं हे नाही आहे. आमचं जगणं शुक्रजंतू बीजांड रक्त मलमूत्र शोधन ताण भूक सुख दुःख जन्म आणि मृत्यू हे जगणं सोडतो, जातीच्या माग लागतो. आजपासून याच्यानंतर परत कधी जर तुम्हाला कोणी जात विचारली एका शब्दात सांगायचं, मी हिंदू आहे दादा, एवढाच परिचय सर्वांना काफी असला पाहिजे हो. आजचा वामनराव दादांचं अभिष्ट चिंतन आपल्या सर्वांना काय सांगून जातं? देव देश धर्माची सेवा करण्याचा संकल्प घेण्यासाठी आजचा दादांचं अभिष्ट चिंतन आहे. आदरणीय फाये परिवार, तुम्ही सर्वांनी मला बोलावलं, तुमचे मार एवढे उपकार आहे. माझ्या अंगाची कादळून चपला जरी शिवल्या तरी ते उपकार फिटणार नाही. तुम्ही सगळे न वेळ झाल्यावर सुद्धा मला ऐकून घेतलं, त्याबद्दल तुमचे मार एवढे उपकार आहे. तुम्ही सर्वांनी मला चांगली इज्जत दिली, तेवढीच इज्जत जर माझ्या घरात मला माझ्या बायकोनं दिली असती मी आलो असतो. मी यावर्षी आलो, मी पुढच्या वर्षी येईल, मी पुन्हा येईल, मी पुन्हा येईल, मी पुन्हा येईल, आल्याशिवाय राहणार नाही. आदरणीय उपेंद्रजी, भरपूर दिवसानंतर तुमच्या समोर बोलण्याचा प्रयत्न केला. चौदा वर्ष मी तुमच्या तावडीत होतो, मग तुमच्या तावडीतून सुटलो आणि माय कुठं दुकान चांगलं जमलं. मी तुमच्या चांगलं होतो. भरपूर दिवस झाले, चौदा पंधरा वर्ष झाले मी उपेंद्रच्या कार्यकाळात होतो. मग नंतर मला लक्षात आलं की वाटी चमचा असते, वाटी चमचा असते. वाटीला असं वाटते की चमचाच आपला असते, पण पुरी वाटी चमचाच खाली करते. कुठं कुठं चांदीचे चमचे असतात, कुठं चमचेची चांदी असते हो. त्याच्यामुळे मी तुमच्यातून निघालो. आपला आदरणीय प्रशांतजी, आदरणीय उपेंद्रजी, तुमचे आशीर्वाद मार्गदर्शन माझ्या पाठीशी ईश्वर चरणी प्रार्थना करतो. आदरणीय वामनराव दादांना अभिष्ट चिंतनाच्या शुभेच्छा देतो. या ऐतिहासिक क्षणाचं साक्षीदार होण्याचं महाभाग्य आपल्या सर्वांच्या साक्षी मला लाभलं. नतमस्तक होतो. जय श्रीराम, जगदंब, जय हिंद.
जोडोनी या धन उत्तम व्यवहारे, उदासे विचारे वेचे करी, देश हमें देता है सब कुछ, हम भी तो कुछ देना सीखे. या म्हणीप्रमाणे आपल्या प्रखर विचारातून समाज प्रबोधन करणारे युवा कीर्तनकार सन्माननीय सोपानदादा यांचे पुनश्च एकदा मनापासून हृदयापासून त्यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. आणि यानंतर.